मित्रांनो चला तर मग आपण आता आपल्या या गावाला दारू करून घेऊया. संध्याकाळी रात्री आठ वाजता लाईट येते तेव्हा माझा पप्पा येऊन पाणी पाजतील गावाला. या तर मग आपण दारू करून घेऊया. ए भावा इकडे इकडे या मित्रांनो. मित्रांनो हा पाय एवढा सर्व आपला गहू आहे हो का, एवढं सगळं आपला गहू आहे. ठीक आहे, काय करत होतास?
गेलो होतो ह्याला पाणी.
होय जरा हे करून घेऊया, दारू करून घेऊया गव्हाला. मग संध्याकाळी माझं पप्पा येऊन आठ वाजता लाईट येते ना आपल्या इथे, मग तेव्हा पप्पा येऊन पाणी पाजून जातील ना.
बरोबर, चल करूया.
तर ठीक आहे, चांगला आलाय गेला का. मित्रांनो बघू शकता केवढा मोठा गहू आलाय बघा. आम्ही मागच्या वेळी आलो तो छोटा एवढाच होता बघा, एवढाच. आता ह्या लेवल आले बघा, एवढे एवढे झाले आता. हे बघा केवढी मोठी झाली ती. पप्पा काय एवढे रानात गेलेत काय?
हम्म पप्पा खालच्या रानाकडे गेलो होतात म्हणून आलो होतो मी इकडं ह्याला कणसाला पाणी बाजायला.
हा मित्रांनो हे बघू शकता, या माझ्या मित्राचं रान आहे एवढं सर्व. हे बघा हे कणसच आहे सगळी, मक्याचं मक्याचं रान आहे. हे बघा माझ्या मित्राचं आहे सगळं.
आज रानात आला पप्पा.
पप्पा गेले रे जरा बाहेर गेली ती, म्हणजे आपल्या इथं रात रात्री संध्याकाळी लाईट येते ना, तेव्हा पप्पा येऊन पाणी पाजणार होतं.
हा
म्हणून पप्पा म्हणा हे करणं जरा दारू करून घेऊया की आपण. हम्म मित्रांनो या आपण आता दारू करूया. होतेत ना व्यवस्थित. इथं इथं नाच गेलेलंच.
मित्रा, आज सोडून ना तू सकाळी पाणी.
हा सकाळी गेलेलो की येऊन गेलेलो, अजून एकदा संध्याकाळी पण हे करायचं असते नव्ह का?
हा ह्याला
पप्पा पाचतील ना. हो पप्पा पाचतील ना आल्यानंतर.
झालाय.
मित्रांनो झालं तर दारू करून आपली. हे बाबा जरा बसूया तिथं.
चल इकडं तिथं चांगली जागा. बस खाली बाबा.
बस की
तुला कसं वाटलं शेत माझं?
चांगला आहे की लागा. रोज येतो तिकडं, ह्या टायमालाच येतोस होय. हे पण लागा जोरात वाढलंय बघ की लागा.
कंस सगळी कंस दिसते ती.
गहू बिहूला असं गहू आहे ना, गहू जोरात आलाय
कुठं आहे नेमकं रान?
बघ की. पाक त्या ह्याच्यापर्यंत, त्या घरापर्यंत.
करू.
हो बघ ओके, केवढा आहे मोठं बघ. तिकडं काय सगळं तुझं आहे का ते?
हम्म कंस लावली ते मध्ये लागा त्या आया आया झाला कंसात सगळं खाल्लं होती, परत ते सगळं लावलं, म्हणजे पडलं ते सगळं आणि त्याचं आपोआपच झाड लागलं.
मग हा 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 हा
किती पत्र सगळं आपलं आहे.
होय मोठा आहे गेला. आणि ते तिकडे पलीकडचं आहे ते कोणाचं तिकडच्या तिथे तिथे तुला डांबाचा आहे ते डांबाचं इथलं.
कुठलं ते पलीकडचा तो तो काय माहित. तुझं कुठं पत्र तिथं पत्र आहे का?
हो तिथपर्यंत आहे. तिथं हे संपतंय, गहू संपतोय का तिथं?
हा
तिथनं पुढे आहे बघ आता.
आणि तिथलं डांबाच्या अलीकडचं हे असेल अण्णाचं अण्णाचं
कोणाचं? हा तो अण्णाच असेल ना का? आज आलेला नाही करतो
काय माहित दिसत पण नाही लागा ते.
नसेल आला तर कधी कधी येतो आणि कधी कधी नाही.
झोपत वेळ भेटत
तेच की रोज. हा कसं आहे मग मित्रांनो आमचं रान हे बघू शकताय, कसं वाटतंय? बाकी एवढं मोठं रान आहे बघाय. पाक तिथ तिथवर आहे बघा, तिथवर आहे पाक.
आणि हे बघा माझं पिकवले सगळं सगळं तिथपत्र बघू शकता मित्रांनो तुम्ही.
तुझं पण लगा आले जोरातच.
हम्म खरं खरं हे सोनं शेतकऱ्याचं,
हो शेतकरी सोनं हेच केला
अं, चांदी वगैरे हे सोनं नाही, शेतकऱ्याचं पीक म्हणजे सोनं आहे खरं सोनं. शेतकऱ्याचं जरा मका हातात येतो का नाही असं पिवळा पिवळा
तेव्हा शेतकऱ्याला आनंद झालेला बघायला हवा.
काय बघा मज्जाच.
मित्रांनो हे बघा इथं गवत आलेलं आहे. हे कोणतं गवत आहे तुम्ही या कमेंट मध्ये कमेंट करून सांगावे मला. कोणतं गवत आहे बघा, कोणतं गवत आहे मला कमेंट करून सांगा.
कसलं अरे आवडलं का नाही रान लागा? हा
होला बेस्ट केलीस माझ्यापेक्षा झक्कास केलीस.
इथनं बघितलं कसलं भारी दिसतंय, बघितलंस का तू?
हो तर लागा तू माझ्यापेक्षा जुबरी केलीस.
पप्पा आले, पप्पा आले तू.
का रे बाळानो आलाय तुम्ही?
अहो दार करायला आलोय जरा इथं
कशाची दारं करताय?
गव्हाची.
अरे पण आलो असतो की मी करून. कधी आला तुम्ही?
आलो साडेचारला आलोय, आज लवकर सुटली शाळा.
का?
अं, शुक्रवार नाही आज, शुक्रवारची लवकर शाळा सुटते ना का?
हा हा हा. अरे मी येणार होतो की दारं करून, मला सांगितलेलं दारं करून यायला. उगाच तुम्ही आला असा शाळेत खेळत बसायचं.
नाही ते असू दे, तेवढंच काम हलकं थोडं.
चहा बी काय घेतलाय का नाही?
घेतला की
चहा संग काय खाल्लं सा का नाही?
अं, खाल्लं की टोस्ट खाऊन आलो.
काय खाल्लं सा? म्हशीला पाणी दाखवलं सा का?
दाखवले की
गाय बांधली सा का बाहेर?
बांधली. ह्यो बघा, ह्यो माझा मित्र आहे.
काय नाव तुझं रे बंटी? तुला बंटी म्हणते नो का?
माझं नाव
हे आहे का नाही इकडचं रान, हे त्याचंच रान आहे सगळं.
हा. बर बर बर. तू बाबाचा पोरगा होय रे?
हो
कधी आलायस मुंबईवरून?
लय दिवस झालं झालं असतील, आत्ता आलोय, सोमवारी आलोय.
होय.
हो
अं, खेळायला येतो की तिकडं,
हे तो बघतो मी त्याला, माहित नव्हता मला ह्योच बाबाचा पोरगा.
तुमचा भैया पण असतोय.
होय.
हो
चालेल चालेल, लावू. अंधार पडायच्या आधी जावा, थांबू नका लय वेळ, मी येतो राहिलेलं करून. हा, वाघ आणल्या मी पलीकडे ऊसात जरा हे काढतो, जरा कॉम काढतो म्हशीला खायला.
हा बर बर,
हा, वाघ इकडे फिरतोय, थांबू नका लय वेळ रानात.
हा हा चालतंय चालतंय. हो हो हा हा हो हो जातो जातो.
अंधार पडायच्या आधी घरी जावा. जाताना किटली आणि कळशी तेवढी घेऊन जावा पाण्याची.
बर बर जातो की.
आणला होय पप्पा तुम्ही?
हा, आणल्या बघा तिथे ठेवल्या आंब्याखाली, त्या आंब्याखाली घेऊन जावा.
बर बर ठीक आहे ठीक आहे, नेतो की नेतो. हा नेतो.
ग- घरा घरी गेला की धारं काढायला सांगा, तवर मी येतो या.
बर ठीक आहे चालतंय की. हा सांगतो.
बाहेर खेळत बसू नका, अभ्यास बिभ्यास काय दिला असेल तर करा जावा.
द्यायलाय की अभ्यास आता करणार, घरी गेला ना अभ्यासच करणार.
आलाय का घरी?
नाही येणार आहे आता.
बाबाला सांग रे तू विचारलं म्हणून.
हो
हा, बाकी बरं आहे ना तुझं?
हो
जाऊ का मी जरा काढतो जरा आता फॉर्म काढतो रानात.
चाल.
बर बर ठीक आहे जाऊ. हा
ऐक ना पप्पा लागले भारीतला विचारत्यात लागा सगळ्यांना.
हा हो ला कोणाचं माहिती आहे जो आपल्या इथे तो खेळायला येत नाही रे भैया बघ.
हा तो होय.
हा त्यांचं त्यांच्यातलं इथे.
हा भारी आहेत ना.
चांगलं आहे त्यांचं पण आहे का रान इथं.
होय, कुठं?
हो ते काय तिकडं आहे की ते सगळं त्यांचं तिकडचं नाही का ते बघ त्यांचंच आहे.
हा, ते पलीकडचं होय.
हा त्यांचंच आहे ते. लय काळजी घेतात ना ते आमची माहिती आहे का? कसलं जोरात आहे
रोपच असलं मला पाणी प्रेशर पाणी.
मग काय जोरातच, तुला काय माहिती. हे बघ आता हे गहू वाढ. मित्रांनो मी तुमचा राजवर्धन.
मी तुमचा हर्षवर्धन.
मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवलं शेतकरी पाणी कसं वगैरे पाजतात, कसं दार बार का करायचे असते ते. तर आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.